हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण नेहमीपेक्षा थोडी झटपट होणारी शेपूची भाजी पाहणार आहोत, पण त्याचबरोबर यामध्ये मी भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिफिनसाठी या पद्धतीने शेपू केली तर सगळ्यांनाच खूप आवडेल. ज्यांना शेपू आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. तर बघू शकता तुम्ही, सगळ्यात आधी इथे मी लसूण सोलून घेतला आहे. त्यानंतरनं थोड्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने बघा मी मिरची आणि लसूण वाटून घेतला आहे. आता ही शेपूची भाजी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. हिला आपण कट करून घेऊया. अगदी थोडी भाजी मी तुम्हाला कट करून दाखवते, मग त्याच पद्धतीने तुम्ही बाकीची भाजीसुद्धा कट करायची आहे. मी भाजी कट करून दाखवते तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. त्याचसोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. त्याचबरोबर जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा नक्कीच करा. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने शेपूची भाजी आपल्याला कट करून घ्यायची आहे. खूप बारीक कट करायची गरज नाही आहे, पण त्याचबरोबर खूप मोठीसुद्धा ठेवायची नाही आहे. अशा बघा, अशा पद्धतीने मीडियम साईजमध्ये ही भाजी आपण कट करून घ्यायची आहे. चला आता भाजी साईडला ठेवूया आणि गॅसवरती कढई ठेवायची आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल घालून घ्यायचं आहे. एक पळीच्या आसपास इथे मी तेल घातलेले आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये लसूण आणि मिरची जी आपण वाटून घेतली होती ती घालून छान परतवून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. त्यानंतरनं इथे मुगाची डाळ मी भिजत घातली होती आधीच, पाहू शकता तुम्ही, आणि ती छान भिजली आहे सुद्धा. पण बहुतेक वेळा काय होतं, शेपू लवकर शिजली जाते, कवळी आहे त्यामुळे ती लवकर शिजते आणि कधीकधी डाळ लवकर शिजत नाही. मग तुम्ही मुगाची डाळ घ्या, तुरीची घ्या किंवा हरभऱ्याची घ्या, कोणतीही डाळ घेतलीत तरी ती भिजवूनच घ्यायची. आणि मुगाची डाळ तशी एक तासभर भिजली तरी खूप झालं, पण तुरीची आणि हरभऱ्याची डाळ थोडी जास्त वेळ भिजू द्या. जर तुम्ही भिजत घालायला विसरलात तर गरम पाण्यामध्ये थोडी वाफवून घ्या.
आणि बघा आता इथे मी डाळ घातलेली आहे आणि छान परतून झाकण ठेवलं आहे. एक मिनिटभर छान वाफ काढून घ्यायची. आपल्याला डाळ 50% तरी शिजवून घ्यायची आहे आधीच. असं केल्यामुळे काय होतं, भाजी लवकर शिजते आणि डाळ लवकर शिजत नाही बऱ्याचदा. तर अशा पद्धतीने जर तुम्ही शिजवून घेतलीत ना तर ती भाजीसोबत व्यवस्थित शिजली जाते. त्यामुळे 1-1.5 मिनटं तरी छान झाकण ठेवून दणदणीत वाफ काढून घ्या, म्हणजे आपली डाळसुद्धा व्यवस्थित शिजली जाईल. तर पाहू शकता तुम्ही इथे डाळ आपली एक 50-60% तरी आरामात शिजलेली आहे व्यवस्थित. बघा अगदी सहज तुटती ती, म्हणजेच ती बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण भाजी ॲड करूया. आपल्याला अजिबातच पाणी घालायचं नाही आहे. जशी मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर अगदी हिरवागार कलर राहणार भाजी शिजली तरीसुद्धा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करायला मात्र विसरू नका. तर पाहू शकता तुम्ही डाळ थोडी शिजल्यानंतर आपण भाजी टाकून घेतली. आता ती छान अशी खालीवर करत मिक्स करून घेऊया. बघा भाजी मी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. शेपूची भाजी शक्यतो खूप कमी होत नाही शिजल्यानंतरनं, अगदी थोडीफार प्रमाणात कमी होते. त्यामुळे मीठ तुम्ही तुमच्या अंदाजे आवश्यकतेनुसार घालायचे. मीठ घालून घेतलं की पुन्हा ही भाजी छान हलवून घेऊया. मिठाला स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे ह्या भाजीला आपल्याला एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज नाही आहे. बघा मीठ छान मिक्स करून घेतलं की झाकण ठेवूया आणि 1-2 मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही मस्त वाफ बसली आहे. भाजी हलवून घेऊया. मध्ये भाजी लागू शकते, त्यामुळे आधीमध्ये झाकण काढून तुम्ही हलवून घेतलीत तरीसुद्धा चालेल. आणि भाजीला बघा पाणीसुद्धा सुटलेलं आहे. भाजी शिजली आहे का चेक केली आहे मी, बऱ्यापैकी व्यवस्थित भाजी शिजलेली आहे. आणि डाळसुद्धा बघा आपली डाळसुद्धा छान शिजली आहे, अगदी मऊसूत अशी ही डाळ शिजली आहे, अजिबात कच्ची राहणार नाही. त्याचबरोबर भाजीचा रंग तुम्ही पाहू शकता किती छान हिरवागार आहे, खूप छान होते. या पद्धतीने तुम्ही नक्कीच करा. आता खाली थोडं जे पाणी राहिलं आहे त्यासाठी काय करायचं, गॅस थोडा मोठा करायचा आणि कंटिन्यू भाजी अशी हलवत राहायची, म्हणजे मग खालचं पाणीसुद्धा आटून जाईल आणि भाजी खायला जास्त छान लागेल. भाजीमध्ये पाणी ठेवू नका, नाहीतर मग ती जास्त चविष्ट लागणार नाही. तर बऱ्यापैकी मी तुम्हाला या रेसिपीमध्ये टिप दिलेल्या आहेत आणि ह्या पद्धतीने एकदम सेम भाजी करा, तुमचीसुद्धा भाजी अशी हिरवीगार राहील आणि डाळसुद्धा छान शिजेल. तर माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ कुठून पाहताय ते कळवायला विसरू नका. लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.